आषाढी एकादशी दिवशी हरिनाम सप्ताह कमिटी व विठ्ठल मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं बाळासाहेब कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी भक्तांना, म्हणजे ज्या भक्तांना पंढरपूरला जायला जमत नाही अशा भक्तांना या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. हे करत असताना या सर्व भक्तांना ज्यावेळेला भक्त दर्शन घेऊन बाहेर येतो त्यावेळेला भक्तांना फराळाची व्यवस्थाही कमिटीच्या वतीनं केलेली आहे. आणि हे करत असताना या भागातील सर्व दानशूर व्यक्तीने चांगल्या पद्धतीनं आपणाला सहकार्य केलेलं आहे आणि आणि सर्व भक्तही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं भक्तिभावाने येऊन या ठिकाणी दर्शन घेतात. आणि असा गेली पाच वर्षे असा ओघ वाढत चालला आहे. कमीत कमी आज या ठिकाणी पाच हजारच्या वर भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. हे करत असताना सकाळी पहाटेचं पाच वाजल्यापासून या ठिकाणी सुरुवातीला गावकऱ्यांच्या वतीनं त्या विठ्ठल म- अ, मूर्तीसने अभिषेक घातला जातोय आणि अभिषेक घातल्यानंतर अ, सा सात वाजल्यापासून सात वाजता आरती होते आणि सात वाजता आरती झाल्यापासून अ, शाबू, अ, अ, केळी आणि अ, लाडू अशा पद्धतीचं सर्व भक्तांना अ, ट्रस्टच्या आणि अ, या सप्ताह कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना वाटप केलं जातं. आणि करत असतानाच आ, अ, सर्व जनतेतून एक चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि याच पद्धतीनं सर्व ज- अ, भाविक भक्तांनी या विठ्ठल मंदिर ट्रस्ट व सप्ताह कमिटीला अ, सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.